Ahmednagar Lok Sabha मतदारसंघातील लोणी बुद्रुक येथील म्हसोबा महाराजाचे दर्शन घेऊन राज्याचे महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व त्यांच्या सुविद्य पत्नी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, त्यांच्या सुविद्य पत्नी सौ धनश्रीताई विखे पाटील व कुटुंबियांनी आपला मतदानाचा हक्क लोणी बुद्रुक येथे मतदान केंद्रावर जाऊन बजावला आहे. यावेळी जिल्ह्यातील दोन्ही जागा मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे.
अहो, लंकेचं माझ्याकडे नाही आहे, ते तिकडे सुशील बघतो. अहो, सुशील नाही,
अहो, इकडे ढकलू नका ना.
अहो, तुम्ही असं कंटिन्यू फिरत नका जाऊ. गेम चालू आहे.
खालीवर झालं.
बाई.
दादा दादा, थोडेसे असे, हा बस. रोल.
अहमदनगर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील सहकुटुंब आपल्याला लोणी येथील म्हसोबा मंदिरामध्ये त्यांनी दुग्धाभिषेक केला आणि आता आपल्याला थोड्याच वेळात ते मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आपल्यासोबत त्यांचे सर्व कुटुंबीय आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सुरुवातीला मी सुजयजींशी संवाद साधतोय. काय सांगाल, 45 दिवसाचा प्रवास, 45 दिवसाचा अभ्यास आणि त्यानंतर आता पेपर सुरू होणार आहे, काय सांगाल, तयारी पूर्ण झाली?
नाही, तयारी पूर्ण आहे. देशाच्या जनतेने एक निर्णय घेतला. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली परत एकदा केंद्रामध्ये एनडीएचं सरकार येणार आहे. सगळ्यांना मोदींना परत एकदा प्रधानमंत्री पाहायचं आहे आणि त्यामुळे <clears throat> मला विश्वास आहे की फार मोठ्या चांगल्या फरकाने केंद्रामध्ये सरकार आणि अहिल्यानगर लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून येईल.
सर, काय सांगाल, गेले महिना दीड महिन्यापासून तुम्ही अथक प्रयत्न करताय, संपूर्ण कुटुंब मतदारसंघ पिंजून काढताय, तर यंदाची निवडणूक किती अटीतटीची वाटते तुम्हाला?
नाही, थोडं म्हणजे सोशल मीडियानं मध्ये ती खरं निवडणूक रंगवण्याचा प्रयत्न झाला, वास्तव तसं नव्हतं. आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये म्हणजे नगरच्या, अहिल्यानगरच्या दोन्ही जागा, अहमदनगर दक्षिणेची आणि शिर्डी मतदारसंघाची, या दोन्ही जागेवर महायुतीचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील, याच्याबद्दल काही संदेह नाही, आम्हाला कोण विश्वास आहे.
काय सांगाल ताई, देवाकडे आज नेमकं काय साकडं घातलं?
अहिल्यानगरचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार खासदार सुजय विखे पाटील आणि विट्यामध्ये सदाशिवराव लोखंडे हे दोन्ही जागा महायुतीच्या निवडून येणार, 100% आम्हाला विश्वास आहे.
आपल्यासोबत विखे कुटुंब
मात्र 1.5 महिने.
विखे पाटील मतदान केंद्रावरती पोहोचले.
रूम काय, रूम नंबर काय बाबा?
दादा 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 इकडे.
रूम नंबर 6 7 आहे का? कुठलं आहे?
दादा इकडे 106.
नाही, बरोबर आहे.
हे मागे थांबा, मागे थांबा, जाऊ नका ना पुढे. शिवाजी थांबा, शिवाजी वा.
दादा दादा
दादा इकडे या खिडकीमध्ये. हा 2 मिनिटं. दादा 2 मिनिटं थांबा.
सर एक minute, sir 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 sir. पुढे या सर, थोडं थोडं थोडं. विखे साहेब, विखे साहेब, साहेब बाहेर ग्रुप घेऊ ना.
जिल्ह्याच्या मनात रोजगार निर्माण झाला पाहिजे, त्यासाठी आपण या 1600 एकर जमीन, शिर्डीमध्ये 500 एकर, नगरमध्ये 600 एकर, श्रीमंत तालुक्यात बेलवंडीला 600 एकर ती जमीन आपण औद्योगिक विस्तारासाठी दिली, फार मोठी उपलब्धी आहे. बाकीचे मग जे कुकडीचा पाण्याचा प्रश्न आहे, तो आपल्याला दीर्घकाळ दक्षिणेच्या दुष्काळी भागाला वरदान ठरणाऱ्या कुकडी प्रकल्पाला जे जिल्ह्याचं आणि हक्काचं पाणी आहे ते आपल्याला देण्यासाठी संघर्ष करावा लागेल. अशी जी
पोहोचल्या पाहिजे. रोजगार निर्मितीचा प्रश्न आहे, शेतीचे प्रश्न आहेत, असंख्य प्रश्न आहेत. आणि काही कामं जे कदाचित 70% कंप्लीट होतात, त्याचं उरलेले 30% कम्प्लिशनकडे न्यायचे, अशा असंख्य गोष्टी आहेत जे प्लान आहेत. पण आता एकदा झाल्यानंतर सगळं आराखडा
त्या भागामध्ये
शेवटच्या क्षणाला निलेश लंकेला तुमच्या विरुद्ध मैदानात उतरवलं गेलं. तुमच्या महायुतीचे ते भाग होते.
त्या भागाला पाणी मिळावं उदाहरण सांगितलं पाहिजे की पवार आग्रही आहे.
काय वाटतं, कुठेतरी शरद पवार किंवा थोरात कुटुंबियांनी त्यांना रसद दिली?
त्यांना त्यांच्या
दर पंचवर्षीच आम्हाला हे पाहायची सवय झालेली आहे की नवं नाही.
त्यांना दुष्काळीच ठेवायचं होतं.
आमच्यासाठी दर पंचवर्षीला अचानकच कुठेतरी एखाद्या आणि अचानकच कोण कोण आमच्या विरोधामध्ये आहे ते सगळे एकत्र येतात, हे काय आज नवी गोष्ट आमच्यासाठी नाही.
लोकांना परवाला तुम्ही फक्त त्यांच्या नावाचं भजन करायला लावायचं एवढंच त्यांनी आयुष्यभर केलं. आता आमचा संकल्प आहे हक्काचा आहे.
महत्त्वाचं हे आहे की जनता तीच आहे, उमेदवार जरी बदलला तरी जनता तीच आहे आणि जनतेने सदैव आमच्या परिवारावर, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींवर प्रेम केलेलं आहे आणि त्याचंच मतात रूपांतर होईल असा मला विश्वास आहे.
आमचे चक्रपाणी किंवा पश्चिम पाणी म्हणून त्यांना कुठलं पाण्यात बदल करतो, ती आमची प्राथमिकता राहील. ही सोशल मीडियाने निर्माण केलेलं वादळ आहे, वास्तव काही नाही आहे. वास्तव जनतेला माहीत आहे. त्या प्रश्न या मतदारसंघाचे, जिल्ह्याचे प्रश्न कोण सोडू शकतो. आणि एवढं मोठं मला एवढं नेतृत्व आदरणीय मोदी साहेबांचं आमच्या पाठीमागे भक्कमपणे आहे. त्यामुळं आम्ही कुठल्याही निवडणुकीला सामोरं जाताना आदरणीय आमचे वडील खासदार बाळासाहेब विखे पाटील असतील, त्यांचा आशीर्वाद आहे. आदरणीय मोदी साहेबांचं एवढं भरभक्कम असं पाठबळ आहे नेतृत्वाचं. त्यामुळं निवडणूक ही कधीच आम्हाला अवघड वाटत नाही. पण शेवटी निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने लढावं लागते, सगळ्या काळजी करावं लागतात. सुरुवातीला लोकांना वाटतं सोशल मीडियामुळं एक वादळ तयार करण्याचा प्रयत्न झाला, खरा चेहरा लोकांसमोर आला, म्हणजे गुंडशाहीचा, दहशतशाहीचा, हप्तेखोरीचा. त्यामुळे मला वाटतं शरद पवारांना अशीच लोक आयुष्यभर त्यांनी सांभाळलेले आहे. कारण स्वतः सुद्धा जनतेचा विश्वासघात करून त्यांनी आतापर्यंत राजकारणात आपली सत्तास्थानं मिळवली. शेवटी त्यांना असेच लोक उद्या लंकेसारखे हे जे पार्सल आहे हे शेवटच्या क्षणी त्यांना पार्टीत घ्यावं लागलं. कारण स्वतः उमेदवारी पक्षाचा, स्वतः जिल्ह्यातला उमेदवार ते उभा करू शकला नाही त्यांच्या पक्षाचा. हे त्यांचा अप्रत्यक्ष पवार साहेबांचा पराभवच आहे ना.
निवडणुकीमध्ये.
महाराष्ट्र पाणी परिषदेच्या माध्यमातून घेतला होता, तो आता सरकारनं त्याच्या कामाला सुरुवात केलेली आहे. अहिल्यानगरच्या दक्षिणेमध्ये कुकडीचा पाण्या संघर्ष आहे, जे आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे. आज पवार साहेब त्याबद्दल काहीच बोलत नाही. नेहमी जिल्हा नेहमी परावलंबी ठेवायचा, गरजू ठेवायचा, लोक पायाजवळ राहिले पाहिजे, लोकांमध्ये लोक लाचार ठेवले पाहिजे. ही जी पवार नीती आहे यातून जिल्ह्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. ते आम्हाला आता हे नुकसान भरून काढायचं आहे, जिल्हा दुष्काळमुक्त करायचा आहे, ही आमची प्राथमिकता.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.